नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सवेणी लिंगायतवाडीत भीषण वणवा, खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या प्रयत्नांना यश. एकनाथ शिंदे नाराज, नवा उदय होणार, राऊतांचा दावा. संजय राऊतांचं विधान राजकीय बालिशपणा, उदय सामंत. अक्षय शिंदे साधुसंत नव्हता, पण एन्काउंटर चुकीचाच, पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, सुषमा अंधारेंची मागणी. अंतराळ अभ्यास दौऱ्यासाठी दापोलीतील 8 विद्यार्थ्यांची निवड. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील सवेणी लिंगायतवाडी येथे आज 20 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता मोठ्या प्रमाणात वणवा लागल्याची घटना घडली. या वणव्यानं अचानक भीषण रूप धारण केलं आणि परिसरातील शेत जमिनी, गवत आणि झाडा झुडपांना धोका निर्माण झाला. ही आग आटोक्यात आणण्यासाठी खेड नगर परिषद अग्निशमन विभागानं अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. या आगीची माहिती मिळताच खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक बंबाच्या सहाय्यानं आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. विशेषतः फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, प्रणव घाग आणि वाहन चालक विद्याधन पवार यांनी समन्वय साधत प्रचंड मेहनत घेतली. खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांच्या आणि स्थानिकांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे आग मोठ्या प्रमाणावर पसरण्यापासून रोखण्यात आली आणि शेतकऱ्यांचं नुकसान टळलं. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग कशामुळे लागली याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. महाराष्ट्राच्या जिल्ह्याचे पालकमंत्री जाहीर होताच महायुतीमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचं दिसतंय. पालकमंत्र्यांच्या यादीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा रंगली. एकनाथ शिंदे तातडीनं दरेगावाला रवाना झाले. 4 दिवसांसाठी एकनाथ शिंदे दरेगाव दौऱ्यावर गेले आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. दावोसला उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार आहेत अशी माझी माहिती आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
हे भविष्यात सगळे पक्ष फोडतील, शिंदे गट देखील फोडतील, अजित पवार गट देखील फोडतील असं विधान संजय राऊतांनी केलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा राजकीय भूकंप होणार की काय असा सवाल उपस्थित होतोय.
हे नाराजीचं कारण नक्की काय आहे? पद, पैसा, प्रतिष्ठा, खंडणी काय आहे एकदा कळलं पाहिजे आम्हाला.
नाही, पण राऊत साहेब, काँग्रेसमधून एक प्रतिक्रिया व्यक्त झाली आहे की उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं गेलं, शिंदेंना संपवून नवीन उदय कोणाचा करणार?
आणि तो उदय
काही उदय दोन दगडांवर हात ठेवू नये, नेमका रोख कोणाकडे वाटतोय या विधानात?
बघा, मुळात काँग्रेस काय सांगताय की उद्धव ठाकरेजींना संपवून, उद्धव ठाकरे संपलेले नाही. बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदू हृदय सम्राट, त्यांनाही संपवण्याचा वल्गना झाल्या त्या काळात, पण आम्ही सगळ्यांना पुरून उरलो. उद्धव ठाकरे यांना संपवण्याची भाषा हे काँग्रेसवाले करतायत, संपले. तुम्ही कुठे आहात? तुम्ही कुठे आहात? शिवसेना संपली नाही, शिवसेना संपणार नाही आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही पुन्हा उसळी घेऊ. आणि भारतीय जनता पक्षाची ही कूटनीती आहे, याला संपव, त्याला संपव, हा पक्ष फोडा, याला विकत घ्या. एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. आमच्या भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना सोडत नाही. सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल,
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत, 20, ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी शिवसेनेचा नवा उदय होईल असा दावा केला होता, तर संजय राऊतांनी उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असल्याचा दावा केला. यावर आता उदय सामंतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊतांनी माझ्याबद्दल केलेलं वक्तव्य मी ऐकलं, हा धांदांत राजकीय बालिशपणा आहे. माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत, त्यामुळे आमच्या दोघात भांडण लावण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही असं सामंत म्हणाले. तर याचवेळी विजय वडेट्टीवारांच्या विधानावर बोलताना उदय सामंत म्हणाले, दोन सर्वसामान्य कुटुंबातील एकत्र असलेल्या लोकांना बाजूला करण्याचं षडयंत्र करू नका, कारण तुम्ही भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना किती वेळा भेटलात याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. त्यामुळे असे फालतू षडयंत्र कुणी करू नये, अशा षडयंत्रांना मी भीक घालत नाही आणि यामुळे आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत, अशा शब्दात मंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिलंय.
दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमासाठी आत्ताच मी झुरिक येथे विमानानं उतरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं ह्याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत, त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार देखील काहीतरी बोलले असं मला कळलेलं आहे. विजयजी, मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठे झालेले आहेत, मी देखील सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला आहे आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातनंच मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातली लोकं एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण खेळू नका. कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळं आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर एकनाथ शिंदे नाराज असतानाच नवा उदय होणार होता असं विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील भाजप एका नव्या समीकरणाचा उदय घडवून आणू शकतो, चांगली ऑफर मिळत असेल तर सामंत भाजपशी घरोबा करू शकतात असं त्यांनी म्हटलंय. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल ही शक्यता नाकारता येत नाही, कारण काही उदय दोन्ही डग्यांवर हात मारून आहेत, संबंध चांगले करून ठेवले आहेत, ते उद्याच्या उदयासाठीच आहेत असं म्हणत वडेट्टीवार राऊतांसह अंधारेंनी देखील राजकीय भूकंपाचे एक प्रकारे संकेतच दिले आहेत.
इंग्रजीमध्ये एक चांगली म्हण आहे, हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. तुम्ही जे पेरता तेच उगवून तुम्हाला परत मिळतं. विजय वडेट्टीवारांचं आत्ताचं विधान की काही नव्या समीकरणांचा उदय होऊ शकतो का, हे या अर्थाने फार महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा EVM आणि सगळे प्रयत्न करून सरकार स्थापन केलं जात होतं आणि त्याच वेळेला मुख्यमंत्री देवेंद्रजी होणार, परंतु उपमुख्यमंत्रीपद जर शिंदे गटाकडे जाणार असेल तर शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत अशा चर्चांना ऊत आला, तेव्हा उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार आपण होऊ शकतो असं म्हणत उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटले होते, हे काही लपून राहिलेलं नाही. आणि तसंही एकनाथ शिंदे यांचं वारंवार उठणा मनाना आणि वारंवार रुसण्या फुगण्यातून आपलं दबावतंत्र तयार करण्याचं जे राजकारण आहे ते भाजपला काही फारसं पसंत पडलेलं नाही. अशा काळामध्ये भाजपला जर उदय सामंतांच्या सारखा एक फ्लेक्झिबल चेहरा मिळत असेल, होय उदय सामंत अत्यंत फ्लेक्झिबल आहेत, आधी राष्ट्रवादीत, राष्ट्रवादीतनं शिवसेनेत, शिवसेनेतनं शिंदे गटात, उद्या जर अजून काही चांगली ऑफर असेल तर ते शिंदे गटातनं फार चटकन फारकत घेऊन भाजपाशी सुद्धा घरोबा करू शकतात. त्यामुळे अशा फ्लेक्झिबल चेहऱ्याला घेऊन भाजपा निश्चितपणे एका नव्या समीकरणाचा उदय घडवून आणू शकते. या अर्थाने सुद्धा मला असं वाटतं की आत्ताची जी राजकीय मूव चालू आहे किंवा एकनाथ शिंदे यांचा जे काही रुसणं फुगणं चालू आहे हे फार विचार करण्यासारखं आहे.
बदलापूर अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा 23 सप्टेंबर 2024 रोजी पोलिसांनी एन्काउंटर केला होता. मुंबई हायकोर्टात न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आला. जे 5 पोलीस होते, दुसरीकडे आरोपी अक्षय शिंदे एकटा होता. त्यामुळे 5 पोलीस त्याच्यावर नियंत्रण का मिळवू शकले नाहीत असा सवाल न्यायालयानं विचारलाय. अक्षय शिंदे यांच्या बोटांचे ठसे बंदुकीवर नाहीत असं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी 5 पोलिसांवर FIR दाखल केलं जाईल असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि डॉक्टर नीला गोखले यांनी न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल वाचून दाखवला. त्यानंतर न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया दिली. अक्षय शिंदे हा साधू संत नव्हता, समाज सुधारक देखील नव्हता. त्याला तशीही फाशीची शिक्षा झालीच असती. शिक्षा देण्यासाठी न्यायव्यवस्था आहे, न्यायालय आहे. सरकारनं हस्तक्षेप केला तो वाईट आहे. आता जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी सुषमा अंधारेंनी केली आहे.
अक्षय शिंदे हा कुणी समाजसुधारक, साधू संत किंवा क्रांतिकारी नेता प्रणेता नव्हता. तशीही त्याला कायद्याने सुद्धा मरेपर्यंत फाशीचीच शिक्षा झाली असती किंवा व्हायला हवीच होती. मात्र ही शिक्षा देण्यासाठी आपल्याकडे कायदा आहे, न्यायालय आहे, पोलीस यंत्रणा आहे. ती शिक्षा देण्याचा अधिकार फक्त आणि फक्त न्यायव्यवस्थेला आहे आणि न्यायव्यवस्थेची ही संपूर्ण प्रक्रिया ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न कुणीही करू नये यासाठी म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यावर तातडीची पत्रकार परिषद घेऊन मी स्वतः या संदर्भामध्ये आक्षेप घेत हे म्हटलं होतं की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि पोलिसांच्या संगनमताने राजकीय लोकांनी घडवून आणलेली ती हत्या आहे. आत्ता ऑनरेबल कोर्टच्या समोर न्यायालयीन चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालानुसार अक्षय शिंदेला ज्या बंदुकीतून गोळी झाडली त्या बंदुकीवर अक्षय शिंदेच्या हाताचे बोटाचे ठसेच आढळून आले नाहीत असं फॉरेन्सिक अहवाल सांगतो. याचा स्पष्ट अर्थ आहे की अक्षय शिंदेला गोळी घालताना अजून कुणाला तरी वाचवण्यासाठी, स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी आणि स्वतःची काळवंडलेली इमेज उजळून घेण्यासाठी जाणीवपूर्वक सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या संगनमताने अक्षय शिंदेचा खून केला.
दापोली तालुक्यातील ग्रामीण भागातील 8 विद्यार्थ्यांची इस्रो आणि नासा एरोनॉटिक्स अँड स्पेस या जगप्रसिद्ध अंतराळ संशोधन संस्थांच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड करण्यात आली. या निवडीमुळे दापोलीतील विद्यार्थ्यांनी जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलंय. ही निवड रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वतीनं करण्यात आली असून या मुलांना अंतराळ क्षेत्रातील संशोधन, तंत्रज्ञान, प्रकल्प आणि भविष्याची दृष्टी याबाबत सखोल ज्ञान मिळावं ही सुवर्ण संधी त्यामुळे दिली जाते. विशेष म्हणजे हे विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणारे आणि साधारण कुटुंबातील आहेत. या विद्यार्थ्यांची निवड शैक्षणिक गुणवत्ता, विज्ञान, तंत्रज्ञान विषयातील विशेष आवड, समस्या सोडवण्याचं कौशल्य आणि त्यांची जिज्ञासा लक्षात घेऊन करण्यात आली. या अभ्यास दौऱ्यात त्यांना इस्रो आणि नासा यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थांमध्ये भेट देऊन प्रत्यक्ष प्रकल्प पाहण्याची, शास्त्रज्ञांशी संवाद साधण्याची तसेच प्रयोगशाळांमध्ये अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये गावागावातील शाळांमधील मुलांचा समावेश आहे. त्यांच्या या यशानं संपूर्ण तालुका आणि जिल्हा त्यांचं कौतुक करत आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेनं या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित केलं होतं. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे पालक देखील खुश आहेत.
कोकणात लोकप्रिय असलेल्या आणि लोककला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नमन या लोककलेसाठी शासनानं मोठी मदत जाहीर केली आहे. नमन महोत्सवाला 35,47,000 रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलंय. शासनाच्या लोककलावंत पॅकेज अनुदान योजनेत नमन कलेचा समावेश करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत एका आर्थिक वर्षात 10 नमन मंडळांना अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. 7 जानेवारी 2025 रोजी या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला असून या निर्णयामुळे कोकणातील नमन मंडळांना मोठा दिलासा मिळालाय. कोकणात नमन कलेला विशेष महत्त्व आहे. ही कला पिढ्यानपिढ्या जपली गेली असून तिची लोकप्रियता आजही टिकून आहे. कोकणात अनेक नमन मंडळे कार्यरत आहेत, ज्यातून अनेक कलावंत घडतात. नमन ही कला केवळ करमणूक नसून ती कोकणातील सांस्कृतिक ओळख आहे. शासनानं दिलेल्या या अनुदानामुळे नमन मंडळांना आर्थिक बळकटी मिळेल. यामुळे अधिकाधिक कलाकारांना प्रोत्साहन मिळेल. तसेच नमन महोत्सवाच्या माध्यमातून कोकणातील सांस्कृतिक परंपरा अधिक व्यापक स्वरूपात जोपासली जाईल. लोककलेचा वारसा जपण्यासाठी शासनाचा हा निर्णय महत्त्वाचा ठरेल. विशेषतः कोकणातील नमन कलेला यामुळे नवा आयाम मिळेल. लोककलावंतांसाठी हा निर्णय सुखावह असून त्यातून कोकणातील कला आणि संस्कृतीची वाढ होण्यास मदत होईल. कोकणातील नमन मंडळांसाठी हा निर्णय नवचैतन्य घेऊन आला असून ज्यामुळे या परंपरागत कलेला भविष्यात नवी दिशा मिळेल. आज दापोली तालुक्यातील दाभोळ धक्का येथे नव्या मासळी उतरवणी केंद्राचा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. या ठिकाणी मासळी उतरवणी केंद्र व्हावं अशी स्थानिक मच्छीमारांची मागणी होती. महायुती सरकारच्या माध्यमातून या मागणीला योग्य न्याय देत महाराष्ट्र मत्स्य उद्योग विकास महामंडळाच्या वतीने 7,92,21,886 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या मासळी उतरवणी केंद्रामुळे येथील मासळी उद्योगाला मोठी चालना मिळण्यास मदत होईल अशी भावना यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. यावेळी स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवारी 22 जानेवारी 2025 रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराची स्मृती अखंड जागृत ठेवण्यासाठी खेड येथील विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमाने खेड ब्राह्मणाळी येथील श्रीराम मंदिर येथे सायंकाळी 6:45 वाजता एक पणती श्रीराम लल्लासाठी या दीप उत्सव आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. तरी या स्वप्नपूर्ती कार्यक्रमाला सहकुटुंब उपस्थित राहण्याचं आग्रहाचं निमंत्रण विश्व हिंदू परिषद प्रखंड खेडचे अध्यक्ष रघुनाथ सालेकर, प्रखंड मंत्री नरेश इदाते आणि सहमंत्री भरत पटेल यांनी केलंय.
महिलांच्या अत्याचाराला आळा बसण्यासाठी सर्व शासकीय आणि खाजगी कार्यालयांमध्ये अंतर्गत तक्रार निवारण समित्यांची नेमणूक करा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले. तरी जिल्ह्यातील सर्व शासकीय आणि खाजगी क्षेत्रातील कार्यालयात ज्या आस्थापनेमध्ये 10 किंवा 10 पेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असेल अशा सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी, सहकारी आस्थापनामध्ये अंतर्गत तक्रार निवारण समिती 31 जानेवारीपर्यंत स्थापन करावी. समितीच्या अध्यक्ष, सदस्यांची नावं, पद, नाम आणि संपर्क क्रमांक इत्यादीचा फलक कार्यालयाच्या दर्शनी भागात लावण्यात यावा असं आवाहन जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकाऱ्यांनी केलंय. तसेच समिती गठीत न केल्यास आस्थापनेस 50,000 पर्यंत दंड करण्यात येईल याची नोंद घेण्याचं देखील सांगण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013 पॉश कायद्याचं देशभरात पालन व्हावं यासाठी शासकीय आणि खाजगी कार्यालयामध्ये अंतर्गत तक्रार निवारण समित्या स्थापन करण्याचे निर्देश न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती कोतीश्वर सिंग यांच्या खंडपीठानं दिले आहेत. कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे सप्टेंबर 2024 मध्ये घेण्यात आलेल्या रेखाकला ग्रेड परीक्षेत ज्ञानदीप केंद्राचा एलिमेंटरी परीक्षेचा निकाल 92.68% आणि इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल 85.76% लागला असून यामध्ये कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेचा इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल 93.33% लागला. ए ग्रेड प्राप्त 3 विद्यार्थी आहेत. त्यामध्ये अनुराग वाघमोडे, तनिष काणेकर, वृषभ देवघरकर या विद्यार्थ्यांना ए ग्रेड मिळाले. तसेच बी ग्रेड प्राप्त 11 विद्यार्थी आहेत. त्यामध्ये आर्य चिले, अंतरा पाटील, दिशा मोहिते, मुग्धा भाग, निर्मयी तुळसुलकर, ओम शेले, संस्कृती सागवेकर, शिवराज सूर्यवंशी, श्रावणी खांडेकर, वेदा शिरीषकर, विश्वरी केंद्रे आणि सी ग्रेड प्राप्त 28 विद्यार्थी आहेत. तसेच प्रशालेचा एलिमेंटरी परीक्षेचा निकाल 100% लागला असून ए ग्रेड प्राप्त 1 विद्यार्थी आहे. यामध्ये गौरव पिंपळकर या विद्यार्थ्याला ए ग्रेड मिळाले. तसेच बी ग्रेड प्राप्त 10 विद्यार्थी आहेत. यामध्ये आर्य मोरे, अनुष्का कदम, आर्या पवार, अथर्व सुर्वे, दीप पाटणे, मुक्ता पाटील, समर्थ पन्नमवाड, संस्कृती भिसे, सार्थक काणे, तन्मय जोशी या विद्यार्थ्यांना बी ग्रेड मिळाले. 45 विद्यार्थ्यांना सी ग्रेड प्राप्त झाले. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील कला शिक्षक सुनील यादव सर यांचं मार्गदर्शन लाभलं.
विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लठ्ठा, विश्वस्त पेराज जोयसर, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य ज्ञानदीप परिवारातील मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.